मित्रांनो, सिनेमासृष्टीतली प्रसिद्ध जोडी म्हणून Priya Bapat व Umesh Kamat यांना ओळखलं जातं. या दोघांनी आजवर अनेक नाटकांमध्ये तसेच अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलेले आहे व याच माध्यमातून त्यांनी आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. नुकताच प्रिया व उमेश यांनी आपल्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, Umesh Kamat यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये पहिले तर ते रिक्षामधून जाताना दिसतायत, त्यानंतर बाईकच्या शोरूममध्ये त्यांनी एक नवी कोरी चारशे सीसीची बाईक खरेदी केल्याचं दिसून येत आहे व हीच आनंदाची बातमी त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरतून शेअर करून चाहत्यांना एक खुशखबर दिलेली आहे. या पोस्टच्या खाली कॅप्शनमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की माझा पहिला ब्लॉग आणि माझ्या पहिल्या ब्लॉगची व्हिडिओग्राफी Priya Bapat हिने केलेली आहे. तसेच या व्हिडिओच्या खाली अनेक चाहत्यांनी तसेच कलाकारांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. एकंदरीतच Priya Bapat व Umesh Kamat यांनी एक नवी कोरी बाईक खरेदी केली आहे व हीच आनंदाची बातमी आपल्या चाहत्यांना त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कलाकार जोडी आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.